ओम साईराम, नमस्कार सर्वांना. मी Ranjana Jadhav पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आणखीन एक व्हिडिओमध्ये. व्हिडिओ करण्याचं व्हिडिओ करायचा नव्हता, पण अचानक व्हिडिओ करते. व्हिडिओ करण्याचं कारण असं, स्कूटी आली दारात. ऋतूला आमच्या स्कूटी घेतली तिच्या पप्पांनी, तिची पहिली वस्तू. आणि तिकडच्या घरी गेले नव्हते मी आज.
आता जाऊ.
जस्ट त्यांनी मग इथं आणली पूजा करायला ऋतूने. आता त्याचंच ताट बनवते मी पूजेचं, दाखवते मी स्कूटी.
दाखवू का?
दाखव ना स्कूटी.
एक काढू हा.
माझी फेवरेट पेन आहे.
किती बसलं?
हे बघ.
चला आता स्कूटीची पूजा करून घेते मी इथं. आधी पण पूजा झाली तिची, जाऊबाईन त्यांनी पूजा केलेली आहे, पण त्यांनी माझ्याकडे पण आणली. आम्ही सर्व चारही जावांनी पूजा केलेली आहे स्कूटीची. इथं आमच्या मुली पण आहेत. आमच्या सर्वात मोठ्या मुलीची आता ही नवी वस्तू स्कूटी, तिला स्कूटी घेतली तिच्या पप्पांनी आमच्या ऋतूला. ऋतू आता आमची कॉलेजला जाणार.
फोटो काढू का? नाही, फोटो नाही.
छान स्कूटी घेतली ना. आज आहे ना एक मे आहे, महाराष्ट्र दिन, छान दिवस होता, मुहूर्तही छान होता. आणि अचानक ठरलं स्कूटी घेण्याचं. आधी पण डोक्यात होतं स्कूटी घेण्याचं, पण आज अचानक संध्याकाळच्या वेळेस त्यांनी गेले व लगेच स्कूटी आणली. मी पूजा करून घेतल्यानंतर मग मानूला पूजा करणं गरजेचंच आहे.
तोंड दिसेल.
तिला असं काही म्हटलं का खूप आवडतं मुलांना, खास करून लहान मुलींना, श्लेषाला आणि मानूला. इथं त्यांनाही सांगते मी कसा टिळा वगैरे लावायचा आहे. दिवा पण जवळ आहे, हाताला चटका नको बसायला म्हणून मीच हात लावला आहे. आणि ताट पण छोटं आहे. इथं आता मानूने पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आमच्या श्लेषांनी पूजा करून घेतली. बाहेरचं कोणालाही बोलवायची गरज नाही, कारण की आमच्या घरात आहे ना आम्ही चौघीजणी जावा व आमच्या चार मुली भरपूर होऊन जातात पूजा करण्यासाठी. मोठ्या लेडीजपेक्षा लहान मुलींच्या हाताने पूजा घडलेली खूप चांगली असते. इथं आता नव्या वस्तूची पूजा झाल्यानंतर आता आम्ही सर्वजण पेढे खाणार व एक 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 चक्कर मारून पाहणार सर्वजण.
कर बंद, कर बंद.
आमच्या ऋतूची पहिली गाडी हा, ह्यानंतर डायरेक्ट फोर व्हीलर घ्यायची नाही का बाई? छान कलर घेतलाय. अचानक ठरलं त्यांचं स्कूटी घेण्याचं.
मला एक चक्कर मारा.
बसा बसा चक्कर मारायला. पॅक दर्पण. हम्म.
Bye bye. हम्म उतरा, संपली चक्कर. अरे बाबा, भेटन मी आम्ही पुण्यात, मला अटक कर. हा चला ऋतू, बाय बाय. हम्म. हा उद्या ये. त्यांचे क्रिकेट पाहायचं चाललंय. मी घेते चहा, कारण की भाऊन त्यांना चहा बनवला होता, चहा उरलाय, मग वाया नको जायला, चहा घेते. आठ वाजलेत आता, सव्वा आठच झाले.